कोपरगाव तालुक्यातील संवत्सर, जे एक प्रगतशील शेतकऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जातं, अशा गावातील उमेश जयप्रकाश काळे ह्या तरुण शेतकऱ्यांच्या 18 गुंठे 20 डिसेंबर रोजी लागवड झालेल्या आरमार ही जी मिरचीची व्हरायटी आहे, ह्या प्लॉटला भेट देण्यासाठी, त्यांच्याकडून काही मार्गदर्शन घेण्यासाठी आणि पुढील कामकाज जे करायचं आहे या प्लॉटमध्ये त्यावर चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ता आपल्याबरोबर श्री मुकुंद मामा काळे, भारतीय जनता पार्टी दिव्यांग सेल कोपरगाव तालुका अध्यक्ष, तसेच श्री संत सावतामाळी युवक संघ अहमदनगर जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच आमचे मित्र ऋषी लुंगाडे, तसेच आमच्या मामांचे चिरंजीव या ठिकाणी राकेशदादा या ठिकाणी उपस्थित आहे. तर मामा शक्यतो 8 दिवसातून 10 दिवसातून एखादा मनात आला तर चक्कर <laughs> शेतावरती मारतात, परंतु हा प्लॉट पाहिल्यानंतरही त्यांना मनापासून आनंद झाला आणि त्यांचा काय अभिप्राय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
तसं बघितलं तर आमचे लहान बंधू उमेश काका काळे यांची जवळजवळ 16-17 गुंठे मिरची आहे. त्यात त्यांचं सरासरी ॲव्हरेज 13 ते 14 टनापर्यंत जाईल असं अपेक्षित आहे. तसंच बघितलं तर माझे देखील 11-12 गुंठे मिरची आहे, ती सुद्धा 5-6 टनापर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. या दोन्ही आमच्या प्लॉटला आमचे बंधू मित्र म्हटलं तरी चालेल असे दीपक भाऊ गवाळे मौनगिरी यांचं मोलाचं आम्हाला मार्गदर्शन दरवेळेस लाभतं, सहकार्य असतं प्रत्येक गोष्टीचं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज हे जवळजवळ 20 गुंठे मिरचीचं व्यवस्थापन केलेलं आहे आणि आम्ही योग्य म्हणजे जे काय आमचं उत्पन्न असेल तिथपर्यंत आम्ही नक्कीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोचू असं मी ग्वाही देतो. आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून मी एवढंच बोलू शकतो की कष्ट तिथं यश नक्कीच मिळतं.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अशा पद्धतीनं LLBचं शिक्षण पूर्ण केलेले आमचे उमेश भाऊ स्वतःला शेतीत गुंतवलं आणि हीच माझी विठाई आहे या रूपात तिची सेवा करत असताना ही काळी आई कशी भरभरून दान देत आहे याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
18 डिसेंबर रोजी लागवड झालेला हा जो प्लॉट आहे, आजपर्यंत ह्या प्लॉटची 4 खुडे झालेले आहे आणि सरासरी 3.25 टनापर्यंत लोड ह्या प्लॉटचा खाली झालेला आहे. आणि पुढील जे कामकाज करायचं आहे आता ह्या प्लॉटमध्ये, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आत्ता उभे आहोत. आता या प्लॉटमध्ये लागवडीचं जे अंतर आहे, त्याच्यानंतर रोगकीड नियंत्रण आणि विद्राव्य खताचं व्यवस्थापन, तसेच अतिशय सक्रिय पद्धतीनं मायक्रोन्यूट्रनची स्लरी असेल, NPKची स्लरी आणि जीवामृत याचा कशा पद्धतीनं वापर ह्या प्लॉटला झाला आणि त्याचा निश्चित उत्पादनावरती, भरीव उत्पादनावरती काय परिणाम झाला या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. उमेश भाऊ, Maungiri Krushi deepak या आपल्या संस्थेमार्फत आपलं सहर्ष स्वागत. तसेच हा व्हिडिओ पाहणारे जे प्रगतशील शेतकरी असतील त्यांचंही आपण सहर्ष स्वागत करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्यासारखे जे तरुण तडफदार शेतकरी आहे का ज्यांना खऱ्या अर्थानं हा शेतीचा वारसा एक सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे घेऊन जायचा आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
संदेश असाच की फक्त आपण शेतीकडे एक व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे, मार्गदर्शन चांगलं घेतलं पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या संदर्भातलं नवीन काय तंत्रज्ञान आहे ते आपण जोपासलं पाहिजे आणि त्यातून आपण उन्नती केली पाहिजे.
एक आपणच आम्हाला परत एकदा सांगा, लागवड ही किती तारखेची आहे, किती अंतरावर लागवड केलेली आहे आणि मागील किती दिवसापासून आपण मिरची करतात आणि मागचा आपला अनुभव काय आहे?
साधारणतः मागील 4 वर्षापासून मी मिरची लागवड करतो. त्यातून सुधारित सुधारित करून मी 5 बाय 1.5 वरती मिरचीची लागण केलेली आहे.
व्हरायटी कुठली आहे आणि ह्या व्हरायटीच्या बाबतीतला आपला अनुभव काय सांगता येईल?
व्हरायटी ही आरमार आहे. व्हरायटीचा हिच्यात टणीच चांगलं निघतं, हिची रोगाला थोडीशी कमी बळी पडती आणि मिरची जी आखडत नाही किंवा त्याचं उत्पादन चांगलं निघतं आणि मार्केटमध्ये देखील ती चांगली चालते. हिचा कलर, हिची साईज आणि हिची चकाकीमुळं ही आज उत्तम व्हरायटी आहे असं मानतो.
आपण वारंवार जीवामृतची स्लरी असेल, मायक्रोन्यूट्रनची स्लरी असेल आणि NPK सुद्धा आपण स्लरीच्या स्वरूपात ह्या पिकाला देत आलोय. मग ह्या स्लरीतून मायक्रोन्यूट्रन देणे किंवा स्लरीमधून NPKचा वापर करणे तसेच जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपण वाढवल्यानंतर आपला याचा उत्पादन वाढीवर कितपत परिणाम झाला, तसेच मालाच्या गुणवत्तेवर किती परिणाम झाला आणि यामार्फत आपला अपेक्षित उत्पन्नाचा जो आकडा आहे तो किती आहे?
आज आपण मायक्रोन्युट्रिएंट स्लरी, NPK slurry आणि जीवामृत जी स्लरी आहे त्याचा प्रत्येकी 4-4 दिवसांनी, म्हणजे 3 प्रकारच्या स्लरींचा 4 दिवसांनी वापर करतो. आज एक म्हणजे चौथ्या दिवशी एक, चौथ्या दिवशी एक. याच्यामुळं आपलं जे न्यूट्रिएंट्स आहे ते संतुलित राहायला मदत झाली. जीवामृत स्लरीचा सेंद्रिय कर्ब वाढवला आपण, त्यामुळे फळाला किंवा झाडांना आज ग्रोथ खूप मोठ्या प्रमाणात आली. आणि ह्या स्लरी वेळोवेळी दिल्यामुळं आपण आज बघू शकता की मिरचीची जी क्वालिटी आहे ती अजून आपली खूप चौथा तोडा जरी पूर्ण होत असला तरी देखील आपली क्वालिटी अजून टिकून आहे. त्यामुळं फळांची चकाकी आणि उत्पादन क्षमतेत खूप मोठ्या प्रमाणात वाढ आपण बघू शकता. तिचं लाग, फुलोरा वगैरे ह्या मोठ्या प्रमाणात येतो. याचं नियोजन आमचे बंधू दीपक भाऊ यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला नियोजन दिलं, त्याप्रमाणे आम्ही ते फॉलो करतोय आणि याचं अपेक्षित उत्पन्न साधारणतः 13 ते 14 टनापर्यंत उत्पादन काढायची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल असं मला वाटतंय.
निश्चितच उमेश भाऊ, जी जी साध मी पीक उत्पादन वाढीच्या बाबतीत आत्तापर्यंत तुम्हाला घातली, का जे प्रयोग आपल्याला या ठिकाणी करायचे असतील ते सर्व प्रयोग करण्यासाठी एक सकारात्मक प्रतिसाद जो असतो ग्राहक आपला आमच्या प्रगतशील शेतकऱ्यांच्याकडून, तो या ठिकाणी उमेश भाऊंकडून आम्हाला मिळाला आणि निश्चितच त्याचा फायदा या ठिकाणी उत्पादन वाढ होण्यासाठी, नुसती उत्पादन वाढच नव्हे तर त्या मालाची गुणवत्ता तसेच जमिनीचा पोत आणि एक जो खर्च आहे रासायनिक खतावरचा असेल, कीटकनाशक आणि बुरशीनाशकावरचा, तो सुद्धा या ठिकाणी इतर प्लॉटपेक्षा कमी झालेला आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तदनंतर रोग आणि किडीच्या बाबतीत आत्ता आपण प्लॉटवरती एक मागील अर्धा तासापासून आहोत. ज्या रोग आणि किडी आणि पुढील जे व्यवस्थापन आहे त्याबाबत त्यांचे काही प्रश्न जे असतील ते त्यांनी आपणास विचारावे.
आता मी आमचे बंधू त्यांना विचारू शकतो की आपल्याकडं आता थोडासा भुरीचा प्रादुर्भाव तो वाढलेला आहे आणि दुसरी गोष्ट थ्रिप्स, त्यातले दोन प्रकारचे जे थ्रिप्स आहे, एक पिवळा थ्रिप्स आणि काळा थ्रिप्स. तर आपल्याकडं आज पिवळा थ्रिप्स बघायला नाही भेटत, पण काळा थ्रिप्स बघायला भेटलेला आहे आज. तर मग त्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन करावे.
उमेश भाऊ, निश्चितच पहिला जो प्रश्न आपण या ठिकाणी विचारला तो आहे भुरीच्या संदर्भातला. आणि भुरीच्या बाबतीत आपण एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून की आपले जे स्प्रेचं नियोजन किंवा जे वेळापत्रक आपलं ठरलेलं होतं चर्चेअंती, त्यानुसार मी तुम्हाला कालचा स्प्रे हा लुनाचा दिलेला होता आणि लुनाचा स्प्रे या ठिकाणी झालेला आहे. तर मिरचीवरील भुरीच्या नियंत्रणासाठी लुना ह्या बुरशीनाशकाचा जर आपण 1 लिटर पाण्यास 1 ml आणि अँट्राकॉल 1 लिटर पाण्यासाठी 1 ते 1.5 ग्रॅम याचा एकत्रित जर वापर केला तर त्याचाही निश्चित आणि अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळतो. तसेच पुढचा जो स्प्रे आहे भुरीसाठी तो आपण पोटॅशियम बायकार्बोनेट आणि इंडेक्स असा एकत्रित स्प्रे आपण या प्लॉटला करून घेणार आहोत. तदनंतर एक 8 दिवसांनी, 10 दिवसांनी धानुकाचं न्युसिडियम म्हणून जे प्रॉडक्ट येतं त्याचा वापर आपण फवारणीतून या ठिकाणी या पिकात भुरीसाठी करणार आहोत. हे सगळं करीत असताना पिकाची पोटॅश ह्या अन्नद्रव्याचा बॅलन्स जर नायट्रोजन फॉस्फरसच्या तुलनेत जर खाली गेला, पोटॅशच्या कमतरतेमुळे सुद्धा पिकावर भुरी या रोगाचा प्रादुर्भाव आपणास दिसत असतो. तर मग त्यासाठी PMS असेल किंवा 05234 असेल, 13045 असेल याचा आलटून पालटून वापर, 4247 किंवा 4847 याचा आलटून पालटून वापर आपण भुरीच्या नियंत्रणासाठी या ठिकाणी करणार आहोत. दुसरा जो आपला प्रश्न आहे तो म्हणजे थ्रिप्स. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये 38 ते 40 अंश सेल्सिअस तापमान मागील 4 दिवसापासून कोपरगावमध्ये नोंद झालेली आहे. फुलकिडे म्हणजेच थ्रिप्स या किडीचा प्रादुर्भाव जसंही वातावरणातील तापमान वाढतं त्याच परिस्थितीमध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा वाढत जात असतो. मग थ्रिप्स या किडीचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्या नियंत्रणासाठी एकात्मिक कीड नियंत्रण हा जो पहिला विषय येतो तो म्हणजे त्यामध्ये निळे ट्रॅप या ठिकाणी आपल्याला लावून घेणं गरजेचं आहे. तसेच निळे आणि पिवळे, म्हणजे पिवळ्या ट्रॅपने आपल्याला पांढऱ्या माशीचं नियंत्रण मिळणार आहे आणि निळ्या ट्रॅपने या ठिकाणी आपल्याला थ्रिप्स या किडीवरती नियंत्रण मिळणार आहे. तदनंतरचा दुसरा जो मुद्दा येतो एकात्मिक कीड नियंत्रणातला तो येतो की गुळाच्या पाण्याची आळवणी ही प्रोपिनोफॉस बरोबर आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर 1 लिटर पाण्यासाठी 1 ml profenofos आणि सरासरी या अर्धा एकर क्षेत्रासाठी 2 किलो गूळ याचं द्रावण आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्याची आळवणी करणार आहोत. परंतु प्रोपिनोफॉस आणि गूळ याच्या आळवणीची शिफारस आम्ही ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपण एक काळजी घ्यायची आहे की प्रोपिनोफॉसचं प्रमाण जादा वापरू नये. जादा प्रोपिनोफॉसच्या वापरामुळे झाड काही अंशी शॉकमध्ये जाण्याची शक्यता असते.
हा आणि एक महत्त्वाचा विषय, शक्य जर झालं आपल्याला तर ड्रीपमधून वार्डन, गूळ आणि महाफीडचं रूटमॅक्स हे जर आपण एकत्रित जर दिलं तर त्याचासुद्धा थ्रिपच्या नियंत्रणासाठी चांगला रिझल्ट येऊ शकतो. मग आता फवारणीमधून नियंत्रण करायचं कसं? ते 3 फवारण्याची शृंखला आपल्याला एका पाठीमागून एक या ठिकाणी घ्यायची आहे. आणि फवारणी करत असताना जमिनीचा झाडाचा काही खोडाचा भाग वगळता पूर्ण झाडाला कव्हरेज आपल्याला कसं मिळेल ह्या हिशोबातून आपल्याला ही फवारणी घ्यायची, जेणेकरून भिंतीला कलर मारल्यागत आपला जो खालून वरती आणि वरून खाली जो स्प्रे येईल त्या हिशोबातून त्या हिशोबाने किंवा त्या पद्धतीने आपल्याला फवारणी या ठिकाणी करायची आहे. तर उद्याची जी आपली फवारणी याला इथं ह्या प्लॉटला राहणार आहे त्यामध्ये पसम 1 लिटर पाण्यासाठी 2 ml आणि रुद्र 1 लिटर पाण्यासाठी 2 ml, त्याच्या जोडीला नीम ऑइल 10,000 ppmचं ते 1 लिटर पाण्याला 1.5 ते 2 ml याप्रमाणे आपण या ठिकाणी या प्लॉटला फवारणी करणार आहोत. त्याच्यानंतर पुढील 4 दिवसानंतर आपण बायरचं लेसेंटा किंवा घरडाचं पोलीस किंवा विलोवडचं विल्लो प्राईड, त्याच्या जोडीला 10,000 ppmचं नीम ऑइल याचा एकत्रित फवारा आपण या ठिकाणी या प्लॉटला करून घेणार आहोत. तदनंतर पुढील 3 दिवसानंतर सिलेक्ट 11 आणि जम्प आणि परत जोडीला 1 ते 1.5 ml नीम ऑइल अशी एकत्रित 3 फवारण्यांच्या शृंखला आपण थ्रिप्स म्हणजे तो काळा थ्रिप्स असेल किंवा पिवळा थ्रिप्स असेल याच्या नियंत्रणासाठी एका पाठोमाग एक 3 फवारण्या 3-3 4-4 दिवसाच्या अंतराने आपण करणार आहोत. तसेच भुरीच्या सुद्धा फवारण्या आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. तिन्ही फवारण्यामध्ये आपल्याला आवर्जून नीम ऑइल हे वापरायचं आहे. किडीची प्रजनन प्रक्रिया खंडित करण्यासाठी नीमचा वापर हा अत्यावश्यक आहे आणि खालून प्रोपिनोफॉस आणि गूळ याची आळवणी, ड्रिंचिंग किंवा चूळ देणे आपण शब्दप्रयोग त्याला करतो ते, आणि वार्डन आणि गूळ तदनंतर रूटमॅक्स हे आपल्याला ड्रिपमधून द्यायचं आहे.
धन्यवाद. त्यानंतर मला एक असा प्रश्न पडलाय की दादा, आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान झालंय, तर त्या 38-40 डिग्री सेल्सिअस तापमानामुळे आपल्या मिरचीवरती, फुलांवरती आणि पानांवरती जो परिणाम होतो, जे आपल्याला अपेक्षित उत्पन्न काढायचंय, फुलं आहेतच पण हे फुलं टिकावेत आणि अजून यात वृद्धी व्हावी यासाठी काही उपाययोजना किंवा काही असेल तर ते तेवढं मार्गदर्शन दादांनी करावं.
निश्चितच थ्रिप्ससाठी आपण ज्या फवारण्या घेत आहोत पुढील 3 फवारण्या, त्यामध्ये आपल्याला आलटून पालटून जो पारा वाढलेला आहे उन्हाचा, त्यापासून आपल्या ह्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी पानामध्ये असणाऱ्या हरिद्रव्याचं जास्तीत जास्त बाष्पीभवन थांबावं, सूर्यप्रकाश परावर्तित व्हावा, ह्या हिशोबातून आपण ग्रीन मिरॅकल प्रति लिटर पाण्यासाठी 3 ml, तसेच वेदांचं ग्रीन सील त्यावरती स्पष्ट केओलिन हा शब्दप्रयोग असतो आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी माहीत आहे किंवा विद्यापीठसुद्धा वारंवार ही माहिती प्रसारित करीत असतं की उन्हाचं प्रमाण वाढल्यानंतर आपण केओलिनची फवारणी, धुराळणी, सूर्यप्रकाश परावर्तित व्हावा यासाठी पिकावरती करावी. तर निश्चितच आपण ग्रीन मिरॅकल असेल, ग्रीन सील असेल, तसेच मायक्रोन्यूट्रन आणि अजून एक प्रोडक्ट येतं कॅन बायोसेसचं व्हायटरमोन आणि ताबा याचा या ठिकाणी आलटून पालटून वापर, जेणेकरून पिकामध्ये या उन्हाचा कुठलाही ट्रेस जाणवणार नाही, ह्या हिशोबातून आपण ह्या फवारण्या या ठिकाणी घेणार आहोत.
तदनंतर आता असा प्रश्न पडलाय, आज आपली मिरचीची स्टेज तर ही आहे, पण आपण NPKचे मायक्रोन्यूट्रन, NPK आणि स्लरी देतोच आहे, पण त्याचबरोबर अजून हा उन्हाचा पारा किंवा ह्या गोष्टीला यात काही वाढ किंवा त्याला न्यूट्रियनसाठी काही जर करायचं असेल, न्यूट्रियन देण्याचे असेल तर त्यासाठी काहीतरी मार्गदर्शन करावं.
4 खुडे आत्तापर्यंत ह्या प्लॉटचे झालेले आहे आणि ज्यावेळेस खुडे झाल्यानंतर काही प्रमाणात झाड हे ढिल्लं होत असतं, मग त्या प्रमाणात त्याला अन्नद्रव्याचा पुरवठा हा करावा लागतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं स्लरीचा वापर या ठिकाणी सुरू आहे. परंतु आता फुलाचं प्रमाण या ठिकाणी कमी होईल, त्यासाठी आपण 1448 ह्या अर्धा एकराचा हा प्लॉट आहे, याला सरासरी 2.5 ते 3 किलो आणि 98% ह्युमिक अर्धा किलो याप्रमाणे लागोपाठ 2 ॲप्लिकेशन या प्लॉटला आपण देणार आहोत. ते झाल्यानंतर 05234 किंवा 4847, 05234 जर घेतलं तर 3 किलो आणि 4847 जर घेतलं तर 2 ते 2.5 किलो, जोडीला पोटॅशियम शोनाईट ह्या पद्धतीनं आपण ड्रीपमधून या प्लॉटला 2 वेळेस देणार आहोत. तदनंतर कॅल्शियम ऑक्साईड अर्धा लिटर, बोरॉन 250 ग्रॅम आणि 13-045 फक्त 2 किलो ह्या लागोपाठ 3 विद्रव्य खताच्या शृंखला आपण या ठिकाणी देणार आहोत. हे करत असताना आपलं जे ठरलेलं आहे मायक्रोन्यूट्रन स्लरी, NPKची स्लरी आणि जीवामृत याचा सुद्धा सक्रिय वापर या ठिकाणी सुरू राहणार आहे.
धन्यवाद दीपक भाऊ, आज या ठिकाणी तुम्ही आलात, बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं.
तर त्याचसोबत आमचे साले शंकर पुंड तसेच आमचे दोन पुतणे साई आणि रुद्र या ठिकाणी आहेत. तर त्यांच्याकडून देखील तुमचा आभार मानतो. तसेच साईनाथ भाऊ यांचे देखील आभार मानतो आणि इथे थांबतो. जय जनार्दन.